सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर लगाम घालत मोठी कामगिरी बजावली आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 11 चोरीच्या मोटरसायकली व त्यांच्या पार्टसह 2,31,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सदर बाजार परिसरात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करून पाळत ठेवण्यात आली होती. त्यानुसार 6 ऑगस्ट 2025 रोजी गस्तीदरम्यान पोलीस अंमलदारांना हरिबाई देवकरण प्रशालेच्या मागे एक इसम संशयितरित्या फिरताना दिसला. त्याच्या ताब्यातील हिरो पॅशन प्रो गाडी क्रमांक MH 13 DF 7304 ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. साहिल महबूब शहापुरे, वय 22, राहणार दक्षिण सदर बाजार, अशोकनगर असे आरोपीचे नाव असून चौकशीत त्याने विविध ठिकाणाहून 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यापैकी आठ मोटरसायकली कार्यरत अवस्थेत तर तीन मोटरसायकलींचे पार्ट्स वेगवेगळ्या स्वरूपात जप्त करण्यात आले. या कारवाईत सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहा, MIDC police ठाण्याचे दोन, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचा एक आणि जेलरोड पोलीस ठाण्याचा एक असा एकूण 10 गुन्ह्यांची उकल करण्यात आली.
सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्याच्याकडून आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने नऊ गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे. ते नऊ गुन्ह्यांमध्ये तो आता निष्पन्न झालेला आहे. या अगोदरसुद्धा त्याच्यावर दोन गुन्हे, दोन मोटरसायकलीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते.
आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आहे?
आरोपी विद्यार्थी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबी समोर आल्या. तो वडिलांच्याच दुकानात त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता. त्या संदर्भात मोटरसायकल डिसमेंटल करणारा, त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणारा या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आहे.
आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत?
आजच्या कारवाईमध्ये एकूण आठ वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि दोन वाहनांचे स्पेअर पार्ट्स मिळालेले आहेत.
कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय?
आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात. यामध्ये काही गोपनीय माहितीसुद्धा होती की हा मुलगा असे म्हणजे हा मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतोय आणि तो डिसमेंटल करून विकतोय. या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
आंतरराज्य टोळीशी काही संबंध वाटतो?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल, त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.
ओके.